श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना माहीत आहे की अमावस्या तिथी जी आहे या दिवशी काही गोष्टी करणं वर्ज्य असतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे काही अशा वस्तू की ज्या चुकूनसुद्धा आपण घरात आणायच्या नाही किंवा मग घरामध्ये काही वस्तू ज्या आहेत, काही भाज्या ज्या आहेत त्या चुकूनही बनवायच्या नाहीत. तर अशा कोणत्या वस्तू आहेत आणि कोणत्या भाज्या आहेत की ज्या बनवायच्या नाही, कोणत्या वस्तू आहेत की ज्या घरामध्ये आणायच्या नाही, ही संपूर्ण माहिती इन डिटेल जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, शेवटची अमावस्या आहे शनि अमावस्या. शनिवारच्या दिवशी ही अमावस्या सुरू होते. रविवारी सकाळी दहा साडेदहाच्या दरम्यान संपते. उदय तिथीनुसार तर अमावस्या रविवारी आहे, पण शनिवारचा संपूर्ण दिवस अमावस्या असणार आहे. म्हणून तुम्ही ज्या गोष्टी करत आहात तर त्या लक्षात ठेवून, म्हणजे ज्या मी तुम्हाला गोष्टी सांगणार आहे किंवा भाज्या सांगणार आहे त्या तुम्हाला शनिवारच्या दिवशीसुद्धा बनवायच्या नाही आणि रविवारच्या दिवशीसुद्धा बनवायच्या नाहीत. तुम्ही जे काही उपाय करता तर ते दोनही दिवसांमध्ये केले तरीसुद्धा चालणार आहे. तर चला पुढे जाऊया, पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये अशक्यही शक्य करतील स्वामी लिहायला विसरू नका किंवा मग श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग पुढे जाऊया. बघा, कार्तिक अमावस्या आलेली आहे. कार्तिक अमावस्या जी आहे ती पितरांची सेवा, स्नानदान करण्यासाठी विशेष महत्त्वाची मानली जाते. पूर्वज आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद जर मिळवून घ्यायचा असेल तर अमावस्या तिथी फार महत्त्वाची आहे. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्या तिथीचं विशेष महत्त्व आहे. तर आपल्याला ही जी अमावस्या आहे या दिवशी काही तांत्रिक क्रियासुद्धा केल्या जातात. ही अमावस्या तिथी तांत्रिक क्रिया करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते. अनेकदा आपली आजी असेल किंवा वडीलधाऱ्या व्यक्ती सांगतात की आज कोणतेही शुभ काम करू नको, अमावस्या आली की बरेच जण घाबरतात. अमावस्या म्हणजे अशुभ दिवस असं मानलं जातं. एवढंच नाही तर हिंदू धर्मशास्त्रानुसार अमावस्येच्या दिवशी काही वस्तू आणण्यास हिंदू धर्मशास्त्राने सुद्धा मनाई केली आहे. अमावस्येच्या दिवशी वस्तू घरात आणल्याने लक्ष्मी नाराज होते. या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य आणि रोगराई येते, त्यामुळे त्या गोष्टी आणू नये. तर अमावस्येला नक्की कोणत्या गोष्टी आणायच्या नाही? तर बघा, अमावस्येच्या दिवशी नवीन झाडू किंवा केरसुनी आणू नका. अमावस्येच्या दिवशी नवीन केरसुनी जर खरेदी केली तर माता लक्ष्मी नाराज होते, तिचा नकारात्मक परिणाम होतो आणि घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य येण्यास सुरुवात होते. अमावस्येचा संबंध हा पितरांशी आहे, त्यामुळे अमावस्येला शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा मग पूजेचं साहित्य घरात आणायचं नाही. असं जर केलं तर घरात नकारात्मकता येते आणि शुभ कार्यामध्ये सुद्धा विघ्न येऊ शकतात, कारण पूजा साहित्य हे आपण शुभ कार्यासाठी घेत असतो. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करणं ही प्राचीन काळापासून पद्धत आहे. त्यामुळे या दिवशी आपण घरामध्ये मांस, मद्य असे पदार्थ आणायचे नाहीत.
अशा गोष्टी आणणं किंवा मग सेवन करणं अशुभ मानलं जातं. आरोग्याच्या दृष्टीने नाही तर अध्यात्माच्या दृष्टीने देखील ते अशुभ मानलं जातं. यामुळे देवता नाराज होतात आणि आपण केलेल्या सत्कर्माचे पुण्यसुद्धा आपल्याला मिळत नाही. अमावस्येचा संबंध थेट पितरांशी आहे. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधी केले जातात. अमावस्येचा दिवस हा चंद्र संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी वातावरणात नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त असतो. त्याच्यामुळे अमावस्येच्या दिवशी धन धान्य खरेदी करू नये. धनधान्यांचा संबंध थेट लक्ष्मी देवीशी असतो. अमावस्येला धान्य खरेदी केल्याने थेट पितृदोष लागतो. अमावस्येच्या दिवशी धान्य घरात आल्याने त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. ते धान्य पितरांना समर्पित मानलं जातं. त्याच्यामुळे एवढ्या सगळ्या गोष्टी आहे की ज्या आपल्याला घरी आणायच्या नाही. आणि त्याचबरोबर काही भाज्या आहेत की ज्या चुकूनही बनवायच्या नाही. तर मग या भाज्या कोणत्या? बघा, नॉर्मली आपण जेव्हा भाज्या खातो तर त्याच्यामध्ये नॉनव्हेज किंवा मग तामसिक पदार्थ जे आहेत ते वर्ज्य असतात. तर मग अमावस्या तिथीला आपल्याला मांस, मच्छी या गोष्टी ज्या आहेत त्या खायच्या नाही. कांदा, लसूण या गोष्टींचं सेवन करायचं नाही. यासोबत वांग्याची भाजी आपल्याला खायची नाही. बाकी सर्व भाज्या ज्या आहेत त्या आपण खाऊ शकतो, पण या भाज्या ज्या आहेत त्या या दिवशी खाणं अयोग्य मानलं जातं. तामसिक पदार्थ खाल्ल्याने त्याचा उलट परिणाम आपल्यावरती होतो आणि म्हणून अमावस्या तिथीला या भाज्यासुद्धा चुकूनही खाऊ नका. आता घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी नक्की आपण मग काय केलं पाहिजे? बघा, सर्वात प्रथम तर तामसिक पदार्थ तुम्ही बनवणार नाही आहात, पण अगोदरच्या दिवशी दोन दिवस अगोदर तुमचं जर घर म्हणजे तुमच्या घरामध्ये जर अन्न शिजलेलं असेल, मा म्हणजे असं मांस वगैरे असं शिजलेलं असेल तर सर्वात प्रथम अमावस्या तिथीच्या अगोदरच्या दिवशी किंवा किमान अमावस्या तिथीला तरी तुम्ही तुमचं स्वयंपाकघर जे आहे ते घासून पुसून स्वच्छ करायचं आहे. कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा तिथे वावरणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अमावस्या तिथीला आपण आपल्या गॅसची पूजा करायची असते. तिथे सर्व वातावरण जे आहे ते सात्विक लहरी निर्माण करणारं झालं पाहिजे आणि म्हणून गॅस ओट्याची पूजा जिथे आपण करणार आहोत तर तिथे मांस वगैरे शिजलेलं नसावं. म्हणून आपण सर्वांनी अमावस्येच्या अगोदरच्या दिवशी किंवा मग किमान अमावस्येच्या दिवशी सकाळीच आपलं स्वयंपाकघर जे आहे ते स्वच्छ धुवून वगैरे काढायचं आहे. आपला ओटा जो आहे, गॅस ओटा, किचन ओटा, तो स्वच्छ करायचा आहे. त्याचबरोबर हा स्वच्छ केल्यानंतर तुम्हाला दिवसभरामध्ये कधी जेव्हा वेळ मिळेल त्या वेळेला तुम्हाला ही पूजा जी आहे ती करायची आहे, गॅस ओट्याची पूजा. आपली पूर्व भिंत जी आहे तर त्या पूर्व भिंतीवरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्ति हळदीने स्वस्तिक काढा, त्या स्वस्तिकची पूजा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर आपलं जे गॅस असतो म्हणजे गॅसची जी शेगडी आहे तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहीत आहे की स्वयंपाकघरात अन्नपूर्णा मातेचा वास असतो आणि अन्नपूर्णा मातेचे आशीर्वाद जर पाहिजे असतील तर अन्नपूर्णा मातेची पूजा जी आहे ती देखील आपण अमावस्येच्या दिवशी केली पाहिजे. बाकीच्या दिवसांमध्ये रोजच्या रोज आपल्याला ह्या पूजा करणं शक्य होत नाही, पण आवर्जून पौर्णिमा तिथी असेल, अमावस्या तिथी असेल तर या तिथींना आपण आपल्या गॅस ओट्याची पूजा जी आहे ती आवर्जून करावी. कारण स्वयंपाकघर जे आहे तिथूनच आपल्याला संपूर्ण ऊर्जा मिळत असते. सकारात्मक ऊर्जा आपल्या घरातील कुटुंबातील सर्व व्यक्तींना तिथूनच मिळते आणि तिथलं जे वातावरण जे आहे ते शुद्ध असावं किंवा तिथ सात्विक लहरी तिथे निर्माण व्हाव्यात यासाठीच आपण प्रयत्न करायचे आहे. म्हणून ही संपूर्ण साफसफाई वगैरे व्यवस्थितरित्या करायची आणि स्वयंपाकघरामध्ये पूजा करायची, स्वस्तिक काढायचं हळदीने, तिथे शक्य झालं तर रांगोळी काढायची. असं नाही की सकाळी सकाळीच ही पूजा करा, तुम्हाला जर सकाळी शक्य झालं तर सकाळी करा, शक्य नाही झालं स्वयंपाक झाल्यानंतर मग किचन आवरा आणि त्याच्यानंतर तुम्ही हे करायचं आहे. आणि एक मातीची पंती घ्यायची आहे आणि या मातीच्या पंतीने तुम्ही तिथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा जेव्हा शांत होईल तेव्हा तो स्वयंपाकघरामधून उचलून घेऊन जायचा आणि दुसरीकडे ठेवून द्यायचा आहे. तर अन्नपूर्णा मातेची सेवा केल्याने आपल्याला घरामध्ये कोणत्याही प्रकारची अन्नधान्याची कमतरता भासत नाही, त्याच्यामुळे आपण ही सेवा जी आहे ती करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरातली धूळ जी आहे ती या दिवशी झटकायची आहे. जाळी झालेली असतील नसतील तरीसुद्धा जाळी जळमटं जी आहे ती अमावस्येला काढली जातात, म्हणून एक झाडू जो आहे तो वरच्या बाजूने सुद्धा आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण कसं निर्माण होईल याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. मुख्य दरवाजावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. जेव्हा तुम्ही स्व आपलं घर जे आहे ते क्लीन करता, घर तुम्ही जर बाकीच्या दिवसांमध्ये पुसत नसाल रोजच्या रोज, पण त्या दिवशी आवर्जून घर पुसायचं आहे. घर पुसत असताना त्याच्यामध्ये आपल्याला गोमूत्र, हळद, मीठ या गोष्टी ज्या आहेत त्या टाकायच्या आहे. कापूर असेल तर या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही टाकून तुमचं घर जे आहे ते स्वच्छ करा, कारण या सर्व गोष्टी अशा आहेत की त्या नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातून बाहेर काढण्यास मदत करतात. तुम्हाला जर शक्य असेल तर दररोज तुम्ही मीठ टाकून तुमचं घर जे आहे ते पुसत चला. तुम्हाला बघा एक वेगळा अनुभव यायला सुरुवात होईल. घरातील नकारात्मक ऊर्जा, प्रत्येक कोपऱ्यातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती संपुष्टात येईल आणि रोज ती क्रिएट होते. रोज या गोष्टी ज्या आहेत जर तुम्ही काही पुसताने वगैरे फॉलो केल्या तर नक्कीच त्याचा परिणाम तुमच्या घरावरती चांगला होणार आहे. तुमच्या घरातून संपूर्ण नकारात्मक ऊर्जा निघून जाणार आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर जर नवीनच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल आणि तुम्ही ती इन्फॉर्मेटिव्ह माहिती बघू शकता. धन्यवाद.